नर्मदे हर. परिक्रमेतील आजचा आपला अडोतीसवा दिवस.
नर्मदे हर, नर्मदे हर, जय श्रीराम.
सकाळ सकाळ आपली नित्यकर्मे उरकून साधारण सात वाजता धर्मराय येथील मंदिरातून पुढे प्रस्थान केले. समोरच असलेल्या पुलावरून जाताना मैयाचे असलेला तुंबारा म्हणजेच बॅकवॉटर हे दिसतच होते. या मंदिराच्याच बाजूला सुद्धा एक बॅकवॉटर होते. आम्ही निघालो त्यावेळेस सूर्यनारायण चांगलेच वर आले होते. धुके पसरलेले होते. थंडी आता थोडी थोडी वाढत होती, परंतु चालायला सुरुवात झाली की थंडी चालण्यापुढे विरून जात होती आणि घामाच्या धारा पूर्ववत चालू होत होत्या. झपाझप पावले टाकत आम्ही पुढे निघालो. सकाळीच ठरवलं होतं की निसरपूर येथे आपल्याला दुपारच्या प्रसादीसाठी जायचं आहे. येथून साधारण पंधरा किलोमीटर अंतर असावे निसरपूर. आम्ही त्या दृष्टीने झपाझप पावले टाकत पुढे निघालो होतो. आजूबाजूचा परिसर, शेत, कापसाची शेती हे पाहत पाहत आम्ही मैयाचे नामस्मरण करत या डांबरी रस्त्यावरून चालत होतो. सुंदर असा प्रवास चालू होता. ठिकठिकाणी मैयाचे बॅकवॉटर दिसत होते. प्रत्येक पुलावरून खाली आपल्याला हे दिसत होते. अस्सल खेडवळ जीवन याचे दर्शनही येथे होत होते. अंगण, अंगणामध्ये कोंबड्या, मेंढ्या, बैल अशी पशु समृद्धी प्रत्येक घरापुढे होती. खेडवळ जीवन अगदी समृद्ध होतं. बऱ्यापैकी हा खेड्यातील भाग होता. आम्ही थोडे पुढे आलो. पुढे आल्यानंतर येथे एक हनुमान मंदिर होते. या हनुमान मंदिरामध्ये प्रवेश केला, मंदिराचे दर्शन घ्यावे या उद्देशाने. येथे एक बाबाजी बसलेले होते. त्यांनी आम्हाला चहाच्या प्रसादीसाठी विनंती केली आणि आम्ही त्यांच्या विनंतीला मान दिला.
येथे असलेल्या भगवान शिव, सरस्वती माता आणि हनुमंतराय यांचे आम्ही दर्शन घेतले. थोडा वेळ विश्रांतीही केली, कारण अजून मोठा पल्ला बाकी होता. आतापर्यंत आम्ही साधारण तीन ते चार किलोमीटरपर्यंत चालून आलो असो. येथे असलेले हनुमंतरायाची मूर्ती अत्यंत सुंदर आणि शोभनीय होती. यांचे दर्शन घेतले, थोडा वेळ विश्रांती घेतली. बाबांनी दिलेल्या चहाच्या प्रसादीचा स्वीकार केला आणि पुन्हा चालायला सुरुवात केली. या रस्त्याच्या बहुतेक बाजूने चालत असताना मैयाच्या डॅममुळे निर्माण झालेले बॅकवॉटर हा बऱ्यापैकी लांबपर्यंत आलेला होता. प्रत्येक पुलावरून रानाच्या बाजूने हे बॅकवॉटर दिसत होते. मूळ गुगलवरती मॅपवरती पाहिल्यानंतर कळाले की मैयाचे पात्र इथून साधारण दोन ते तीन किलोमीटर अंतरावर होते, परंतु सरदार सरोवरच्या डॅममुळे निर्माण झालेले हे बॅकवॉटर म्हणजे पाण्याचा तुंबारा हा तीन चार किलोमीटरपर्यंत शेतांमध्ये घुसलेला होता. बऱ्याअंशी या बॅकवॉटरमुळे शेतातील पिकेही गेलेली होती. हे पाहत पाहत आम्ही पुढे चालत होतो. सुंदर असा परिसर होता, डांबरी रोड होता आणि जसं की तुम्हाला सांगितलं की रस्त्याच्या अगदी लगतच या बॅकवॉटरचं साम्राज्य होतं. आम्ही येथून पुढे चालतच होतो. खूप मोठा पाण्याचा तुंबारा होता. याचंच निरीक्षण करत करत पुढे चालत होतो. आम्ही बऱ्यापैकी आता साधारण पाच सात किलोमीटर चाललेलो असावेत. आम्ही जवळच असलेले पिंपर पिंपरीपुरा या गावापर्यंत येऊन पोहोचलो होतो. पिंपरीपुराला साधारण आम्ही साडेनऊ दहाच्या आसपास पोहोचलो असावेत. पिंपरीपुराच्या अगोदर असलेले हे बॅकवॉटर. पिंपरीपुरामध्ये एक दुर्गामाता मंदिर आहे. लांबूनच दिसले आणि तिथे थोडा वेळ विश्रांती घ्यायचे हे ठरवले.
आमचे पाय या मंदिरात येऊन ठेपले. दुर्गा मातेचे दर्शन घेतले आणि बाजूने चाललेल्या एका बाबाजींनी चहाच्या प्रसादीसाठी विनंती केली थांबण्यासाठी. आम्ही त्यांची विनंती स्वीकारली, चहाची प्रसादी घेतली आणि पुन्हा मार्गस्थ झालो. आता मार्गस्थ झालो, हा पूर्ण ओसाड माळरान होता. असे वाटले की आपण बरोबर रस्त्याने चालत आहोत. आता पुढे कुठे बॅकवॉटर वगैरे सापडणार नाही. नि मॅपवर टाकलेला निस निसरपूर हा एक मॅपप्रमाणे चालत होतो, परंतु थोडे अंतर चालून गेल्यानंतर कळाले की आपण चुकीच्या मार्गाने आलेलो आहोत. त्यानंतर परत एकदा पुन्हा मागे फिरून आम्ही सावरिया कोशाला नवादपुरा या मार्गाने चालू लागलो. अत्यंत सुंदर असे गाव होते. गावामध्ये शिरताच एका शाळेमध्ये असलेल्या शिक्षकांनी आम्हाला चहाच्या समोसाची प्रसादी दिली. आपण पाहू शकतो, हेच ते दोन शिक्षक मंडळी यांनी आम्हाला त्यांच्यासाठी आणलेल्या समोशामधून प्रत्येकी एक एक समोसा दिला. आम्ही एका ठिकाणी बसून तो समोसा ग्रहण केला आणि पुन्हा पुढे मार्गस्थ झालो. सुंदर असे गाव होते. रस्त्याच्या बाजूला फुले, झाडे आणि थोडेसे गावाच्या अगोदरच एक सुंदर अशी बागही होती.
नर्मदे हर.
या बागेमध्ये अनेक प्रकारची फुले, झाडे होती आणि सर्वात महत्त्वाचं आकर्षण म्हणजे या बागेमध्ये भारत मातेचे एक सुंदर पुतळा होता. भारत मातेला वंदन करून आम्ही पुढे मार्गस्थ झालो. येथे असले चालता चालता एका बाबाजींनी सांगितले की पुढे हनुमंताचे मंदिर लागले की शेतामधून रस्ता असेल. आम्ही त्या रस्त्याने पुढे जायचे ठरवले. या हाच तो रस्ता. या रस्त्याने आम्ही झपाझप पावले टाकत पुढे निघालो. साधारण साडे अकरा वाजले असावेत. अजूनही सहा ते सात किलोमीटर अंतर कापायचे होते. पाय थकलेले होते. थोडीशी भूकही लागली होती, परंतु आश्रमापर्यंत चालत जायचे होते.
थोडा वेळ चालून झाल्यानंतर पुन्हा एकदा शेताचा रस्ता संपला आणि डांबरी रोडवर चालू लागलो.
नर्मदे हर.
आता बऱ्यापैकी हा मेन रोड होता. या मेन रोडनंच आम्हाला पुढे जायचे होते. आजूबाजूचा प्रदेश डॅममुळे साचलेल्या पाण्यामुळे अगदी हिरवागार होता. निसरपूर येण्या अगोदर एक मोठा पूल लागला. तो साधारण एक आठशे मीटर लांबीचा असावा, कारण हा पार करण्यासाठी आम्हाला साधारण चौदा ते पंधरा मिनिटे लागली. आणि या पुलावरून जात असताना समोरच असलेले मैयाचे बॅकवॉटर म्हणजे पाण्याचा तुंबारा हा पाहू शकतो, किती विस्तीर्ण पसरलेला आहे. याच बॅकवॉटरमध्ये जुने निसरपूर गाव विलीन झालेले होते, म्हणजे त्याचे कोणतेही नामोनिशान राहिलेले नव्हते. येथे अजून एक तीर्थ होते, परंतु ते पाण्यात गेल्यामुळे या तीर्थाला जाणे अशक्य होते. आम्ही चालत चालत पुढे सरकत चाललो होतो, झपाझप पावले टाकत होतो, कारण प्रसादी मिळेल का नाही याची कोणतीही ग्वाही नव्हती, कारण बराच वेळ झाला होता. आता दुपारचे साधारण साडेबारा वाजले असावे. आमचा प्रसादीचा वेळ होऊन गेला होता आणि प्रसादी झाल्यानंतर कोणत्याही आश्रमामध्ये जायचे नाही असा आमचा नियम होता. आम्ही या हनुमान मंदिराकडे वळालो. निसरपूर येथील हे सुंदर हनुमंताचे देवस्थान. येथे एक सुंदर हनुमंताची मूर्ती आणि त्याच्याच खाली एक पंचमुखी हनुमान मंदिर. मंदिरात पोहोचलो आणि येथे असलेल्या बाबाजींनी आम्ही थकलेलो पाहून डाळबाटीचे प्रसादीसाठी बोलावणं केलं. आम्ही तिघेही थकलेलो होतो, त्यामुळे आम्हाला त्यांना नाही म्हणवले नाही. आम्ही त्यांनी दिलेल्या डाळबाटीचा प्रसादी स्वीकारली. त्यांनी विनंती केली की आपण रात्र येथे घालवावी. त्यांना नाही म्हणवत नव्हते, कारण आता बराच वेळ झाला होता. आम्ही त्यांच्या विनंतीला मान देत तेथे थांबलो आणि रात्री येथील गावातील काही महत्त्वाची मंदिरे पाहण्यासाठी निघालो. हे सुरुवातीला असलेले मंदिर शिवमंदिर होते.
शिवमंदिराचे दर्शन घेतले आणि पुन्हा पुढे निघालो. वाटेमध्ये पुन्हा एकदा हे भगवान शिव यांचे दुसरे मंदिर लागले. आम्ही तेथे देखील थांबलो. त्यानंतर स्वामीनारायण मंदिर लागले. आम्ही स्वामीनारायण मंदिराचे देखील दर्शन घेतले. स्वामीनारायण मंदिर पाहून झाल्यानंतर पुन्हा एकदा एक शिव मंदिर लागले, त्यांचे दर्शन घेतले आणि पुढे असलेले प्रभू श्रीरामाचे मंदिर, येथे सुंदर असे शिव राम मंदिर होते. या प्रभू श्रीरामाचे मंदिर अत्यंत सुंदर आणि विलोभनीय होते. त्यांचे दर्शन घेतले आणि रात्रीच्या प्रसादीसाठी परत आश्रमावर येऊन थांबलो. हे श्रीरामाचे मंदिर अयोध्येतील श्रीरामाच्या मंदिराप्रमाणे त्याच तिथीला बांधण्यात आलेले होते आणि प्रभू रामाची प्राणप्रतिष्ठा देखील अयोध्येतील श्रीराम मंदिराची ज्यावेळेस झाली त्याच तारखेला या राम मंदिराची प्राणप्रतिष्ठा झालेली होती. येथे प्रभू श्रीराम, भगवान शिव आणि नर्मदा मातेची सुंदर अशी मूर्ती होती. आम्ही त्यांचे दर्शन घेतले, आरतीचा लाभ घेतला आणि रात्रीच्या मुक्कामाच्या ठिकाणी येऊन पोहोचलो. प्रसादी ग्रहण केली आणि शांत वातावरणात आजच्या दिवसाचा निरोप घेतला. भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना नर्मदे हर.